आज मला भेटण्यासाठी खरं तर आमची जुनी ओळख आहे. मला जे भेटण्यासाठी आलेले आहेत ते सुद्धा रील स्टार आहेत. त्यांचे देखील इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर खूप रील आहेत. काही आहेत आमचे नारायणदेव घुगे आहेत आणि आकाशवाणीच्या माध्यमातून आमची ओळख होती. आज ते या ठिकाणी आलेले आहेत. तर ते मला भेटण्यासाठी आले, पण मीच त्यांना भेटण्यासाठी आतुर होतो खरं तर. तर अशा प्रकारे आज आलेले आहेत. तर तुम्हाला काय कसं वाटतं बरं की हे नेमकं जे तुम्ही पाहता वगैरे, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
एकदम मनोरंजक आणि माहितीपूर्ण. त्यातून माहिती आपल्याला बरीच ज्ञानाचा खजिनाच, मनोरंजन आणि मनोरंजनाबरोबर माहितीचा खजिना एक दृष्टीस पडतो किंवा आपल्याला पाहायला मिळतो किंवा त्या माध्यमातून आपल्याला अनेक गोष्टीचं ज्ञान ज्ञान होतं समजा त्याच्यातून. आणि महत्त्वाचं आहे की ओळख की बरोबर माणुसकी आणि माणुसकी बरोबर प्रेम, जिव्हाळा. म्हणजे मैत्रीच्या नात्यापेक्षा, रक्ताच्या नात्यापेक्षा मैत्रीचं नातं किती घट्ट असतं, श्रेष्ठ असतं.
श्रेष्ठ असतं.
हा त्याच्यातून अनुभव प्रत्यक्ष आम्हाला वारंवार येतो त्याच्यावर.
तर आता ताई तुम्ही सांगा, यांच्याबरोबर तुम्ही करता बरोबर आहे, तर तुम्हाला काय वाटतं ज्यावेळेस तुम्ही पाहता, आमचं पण पाहता, हे पाहता, त्यावेळेस तुमचं काय?
मला ह्याच्यात आनंद व्यक्त होतो की खूप वारंवार आपली अशीच इच्छा पुढले पुढलं एक एक पॉईंट पुढं पुढं जावं.
जावं.
हां.
म्हणजे
आणि आपलं मनोयुक्त असंच सहकार्य भेटावं.
<laughs> तर मित्रांनो बघा, त्यांनी आता सांगितलं की रक्ताच्या नात्यापेक्षा मैत्रीचं नातं श्रेष्ठ असतं. तुम्ही कुठून आला, तुमचं नाव सांगा ना.
हा, मुक्काम पोस्ट गुंजाळा, तालुका जिल्हा बीड. मी नारायणदेव घुगे आणि माझी सहधर्मचारिणी सौ सुनंदा घुगे.
तर मित्रांनो, हे गुंजाळा या ठिकाणाहून आलेले आहेत आणि खास मला भेटायसाठी आज आले. तर याला म्हणतात मैत्री, याला म्हणतात जिव्हाळा, याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात नातं. माणूस कोण आहे काय आहे याच्यापेक्षा त्यांच्यामध्ये काय नातं आहे मैत्रीचं हे खूप महत्त्वाचं आहे. तर मी त्यांना देखील, त्यांचं देखील फेसबुक चॅनल आहे, त्यांचं देखील इंस्टाग्राम चॅनल आहे. तर भरपूर लोकांनी त्यांचंसुद्धा इन्स्टा फेसबुकच्या ज्या रील आहेत त्याला प्रतिसाद द्यावा अशी आमच्या सर्व मित्रांना मी विनंती करतो की आले याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.